नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तोंडाला चव नसेल, काहीतरी झणझणीत किंवा चमचमीत खायची इच्छा असेल ना, तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आमच्या इकडे सोलापुर पंढरपूर भागामध्ये ना प्रत्येक हॉटेलमध्ये हा रस्सा मिळतो. याला घाटी रस्सा असं म्हणतात. चवीला अप्रतिम लागतो. तुम्ही एकदा जर ही रेसिपी ट्राय केली ना मंडळी, तुम्ही प्रत्येक वेळेस ही रेसिपी नक्की बनवणार. प्रत्येक आठवड्यात एकदा तरी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करणार. त्यामुळं बनवून बघा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर इथं बघा, आपण रस्सा बनवण्यासाठी एक छोटंसं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यासाठी मी 3 मध्यम आकाराचे कांदे घेतलेत, एक खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे आपल्याला आणि एक लसूणची गड्डी घ्यायची आहे. आता हे सगळं आपल्याला जाळीवरती छान असं गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. याच्यामुळं ना स्मोकी फ्लेवर खूप छान येतो आणि भाजीला चव अप्रतिम लागते. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर इथं बघा, आपलं खोबरं छान असं भाजून झालं आहे. आता ते काढून घ्यायचं आहे आपल्याला. आता कांदेसुद्धा बघा आपले छान असे भाजून झालेत बघा, ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहेत. लसूणसुद्धा छान असा भाजून झाला आहे. आता हे थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. जे खोबरं भाजून घेतलं होतं ना आपण, ते असंच कट करून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला वाटण करताना मिक्सरवरती सोपं जाईल. आता खोबरं छान असं कट करून झालं आहे बघा. आता हे सालसुद्धा आपल्याला थोडंसं थंड झालं आहे, ते काढून घ्यायचं आहे. तर लसूण सोलून घेतला. आता कांदासुद्धा आपल्याला अशाच प्रकारे वरचं त्याचं कवर काढून घ्यायचं आहे. जे एकदम काळपट झालेलं असतं ना ते काढून घ्यायचं आहे. आता कांदा आपल्याला ना मोठ्या मोठ्या फोड्यांमध्ये कट करून घ्यायचं आहे बघा. आता हे सगळं कट करून झालं आहे आपलं. कढईमध्ये ना एक चमचाभर तेल टाकून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये आपल्याला 2 चमचे हरभरा डाळ टाकून घ्यायचे, चणा डाळ. फक्त 2च चमचे टाकायचे, जास्तसुद्धा टाकायची गरज नाही. अर्धा चमचा धने टाकून घ्यायचे बघा, अख्खे धने, आणि अर्धा चमचा आपण याच्यामध्ये तीळ टाकून घेतलेत. आता हे थोडंसं खरपूस असं छान भाजून घ्यायचे तेलामध्ये. नंतर आपण जे खोबरं कट करून घेतलं होतं ना ते टाकून घ्यायचे, सुकं खोबरं. कांदा टाकून घ्यायचा, तो सुद्धा छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता त्यामध्ये जो लसूण आपण ठेवला होता ना तो टाकून घ्यायचा आहे. थोडंसं इथं बघा मी आलं टाकून घेतलं. आता एक 5 ते 6 मिनिटं आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे.
भाजून झाले, थोडंसं थंड करून घ्यायचं आणि मिक्सरवरती आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये बघा आपण 2 मोठे चमचे, 2 मोठी पळी तेल टाकून घेतलं आहे. वाटण आपल्याला परतून घ्यायचं असल्यामुळं ना तेल थोडंसं जास्त लागतं. यामध्ये अर्धा चमचा आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून टाकून घ्यायचा. कांदा थोडासा सोनेरी कलरवरती आला ना की त्यामध्ये आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. पाणी न टाकता हे वाटण बनवून घेतलं आहे मी. तुम्हाला हवं तर तुम्ही एखाद दुसरा चमचा पाणी टाकू शकता. आता हे सगळं आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे बघा. आता इथं मस्त असं परतून झालंय, तेल सुटले बघा छान असं आपल्या वाटणाला. वाटण परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा काळा मसाला, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मटण मसाला टाकून घ्यायचा आहे आणि अगदी पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. मटण मसाला नसेल वापरायचा तर तुम्ही गरम मसालासुद्धा त्या ठिकाणी वापरू शकता. तो सुद्धा 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे आणि नंतर याच्यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं. आता नंतर याच्यामध्ये आणखी पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणखी 2 कप पाणी टाकून घेतलं मी. आता हे सुद्धा छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर ही भाजी ना मंडळी जास्त पातळ पण करायची नाही आपल्याला एकदम, आणि एकदम घट्ट पण करायची नाही, मध्यम अशी भाजी ठेवायची बघा, आमटी ठेवायची आपली. आता ह्याला एक 5 मिनटं मोठ्या गॅसवरती उकळून घ्यायचं सुरुवातीला. छान असं खळखळून दणकून व्यवस्थित असं उकळून घ्यायचं एक मोठ्या गॅसवरती 5 मिनिटं आणि नंतर अगदी स्लो गॅसवरती आपल्याला 5 ते 6 मिनटं ही आमटी शिजवून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता तुम्ही एक 5 ते 6 मिनटं छान अशी एकदम स्लो गॅसवरती मी शिजवून घेतली आहे. कट किती मस्त आलाय बघू शकता तुम्ही. मस्त अशी तर्री आली आहे बघा आपल्या भाजीला, रश्श्याला खूप मस्त तर्री आली आहे. त्यामुळं सुरुवातीला एक 5 ते 6 मिनटं आणि अगदी स्लो गॅस करून एक 5 ते 6 मिनटं छान अशी या आमटी शिजवून घ्यायची आहे, म्हणजे चवीला खूप भारी लागते.
तर इथं बघा आपली मस्त अशी आमटी बनवून तयार झाली आहे. ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबतही तुम्ही ही भाजी खाऊ शकता. आणि जशी मुरेल ना भाजी तशी तशी ती आणखी चविष्ट होत जाते. तुम्ही सुद्धा ही रेसिपी ना मंडळी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही बनवून बघितल्यानंतर कशी झाली, तुम्हाला आवडली का ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.